मित्रांनो, हा आहे पालीचा सुंदर असा तलाव आणि या तलावाचे हे नितळ स्थिर अशा प्रकारचे पाणी आपण बघू शकतात. हे पाणी दाखवण्यामागचा उद्देश असा आहे की या पाण्यावर काही वनस्पती आलेली आहे. आपण ती थोडीशी जवळ जाऊन बघूया. तुम्हाला कदाचित हे शेवाळ वाटेल, पण हे शेवाळ नाही, ही एक वनस्पती आहे आणि त्याच्यावर पांढऱ्या रंगाची फुले पण आलेली आहेत. आपण बघू शकतात, सुंदर अशा प्रकारचा थर या पाण्यावर वनस्पतीचा जमा झालेला आहे. म्हणजेच पाण्यामध्ये काही वनस्पती अशा प्रकारे येतात. आपल्याकडे कसे जास्त पाऊस जर झाला आणि त्याच्यानंतर उतारावर जिथे जमिनीमध्ये पाणी साठतं शेतीमध्ये, ती पिके पिवळी पडतात. पण काही ज्या वनस्पती आहे त्याला पाण्याचीच आवश्यकता असते. शेवाळाचा थर ज्याप्रमाणे, शेवाळ पण ही एक वनस्पती आहे, त्याचा ज्याप्रमाणे पाण्यावर थर साचतो, आपल्याला लांबून जर वाटलं तर हे शेवाळच वाटेल, पण तसं काही नाही. सुंदर अशा प्रकारचं हे दृश्य आहे. आजूबाजूची बालाघाटची डोंगर रांग, ही विहीर दिसत आहे. इकडे पण बघा, खूप छान लांबून दिसत होतं, म्हणलं एकदा जवळ घेऊन आपल्याला ह्या नजारा निसर्गाचा, आपण धरण बघायलाही जातो, पण बघा ह्या हे जे आनंदवन दिसतंय, आनंदवनच्या जवळून इथून यायला रस्ता आहे, हा धुळे सोलापूर महामार्ग, आणि एक अर्धा मिनिटही इथं यायला लागत नाही. इथे एक नवीन हॉटेल आहे पहा. हे आनंदवनची जे आहे बांधकाम, त्याच्या समोरच इथून दिसत आहे बघा. बघा किती सुंदर अशा प्रकारचा नजारा, आणि इकडे सावली पण आहे एकदम. मी जिथे उभा राहून व्हिडिओ घेतोय तिथून ही वनस्पतीच खास मला दाखवायची होती. मला लांबून ते शेवाळ वाटत होतं, पण जवळ येऊन बघितलं तर त्याच्यावर ही पांढऱ्या रंगाची अशी फुले आहेत. इकडे बघा बेसरम पण आहे काही. याचं नाव मला काय माहीत नाही, पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता की ही नक्की कशाची फुले आहेत ते.
म्हणजे पाण्यावर जगणारे पण अनेक जीवजंतू असतात, त्याच्यामुळे पाण्याची आवश्यकता असते. आणि असं जर पाणी बघितलं आपण डिस्कवरी चॅनलवर किंवा नॅशनल जिओग्राफी की ऑस्ट्रेलिया किंवा बाहेर देशाचा नजारा वाटतो, पण आपल्या बीडमध्ये पण आहे. फक्त हे सौंदर्य टिपण्याची आवश्यकता आहे. निसर्ग सौंदर्य बघा किती छान सुंदर दिसतंय. आपला बीड जिल्ह्याचा हा ऐतिहासिक सहलीचा ठेवा, पर्यटन ठेवा अशा प्रकारे आपण बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर आपण शेअर करावा. धन्यवाद.